नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा 20वा हप्ता खात्यात आला नाही, मोबाईलवरून करा लगेच चेक, अगदी 5 मिनिटात मिळेल माहिती. शेतकरी मित्रांनो, कालच पीएम किसानचा 20वा हप्ता प्रत्येकी 2000 रुपये अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झाले. तुमच्या खात्यात जमा झाले की नाही हे जर तुम्हाला घर बसल्या चेक करायचं असेल तर ते कसं चेक करायचं याचबद्दल माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, आता कधी कधी आपल्याला बँकेत जाणं शक्य नसतं किंवा इंटरनेटवर स्टेटस चेक करणं जमत नाही. म्हणूनच आज आपण पीएम किसान स्टेटस चेक कसं करायचं आणि त्याचबरोबर बँक खात्याचा बॅलन्स मिस कॉल देऊन कसा तपासायचा याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता हे अगदी सरळ आणि सोप्या भाषेत तुमच्या रोजच्या आयुष्याच्या निगडीत पद्धतीने मी समजून सांगणार आहे. मित्रांनो, आता आपण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला की नाही हे जाणून घेणं खूपच सोपं आहे. यासाठी तुम्हाला फक्त इंटरनेट आणि तुमचा आधार क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक लागेल. तुम्ही PM Kisan status check online सहज करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती म्हणजेच pmkisan.government.inवर जावं लागेल. तिथे फार्मर्स कॉर्नर नावाचा एक पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि नो your status हा पर्याय निवडा. आता तुम्हाला तुमचा आधार क्रमांक किंवा नोंदणी क्रमांक टाकावा लागेल. त्यानंतर स्क्रीनवर एक कॅप तो टाकून गेट डाटावरती क्लिक करा. तुम्हाला लगेचच तुमच्या योजनेच्या स्टेटसची माहिती मिळेल. यात तुम्हाला कळेल की तुमचा हप्ता जमा झाला आहे की नाही किंवा काही तांत्रिक अडचण आहे का. जर तुम्हाला FTO is generated and payment confirmation is pending असं दिसलं तर याचा अर्थ असा की पैसे लवकरच तुमच्या खात्यात जमा होतील. पण जर काही त्रुटी दिसली तर तुम्ही हेल्पलाईन नंबर 155261 या क्रमांकावरती संपर्क साधावयाचा आहे. मित्रांनो, याशिवाय तुम्ही PM Kisan mobile app download करूनही स्टेटस तपासू शकता. या ॲपवर तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाकून पेमेंट स्टेटस सहज पाहू शकता. ही पद्धत खूप सोपी आहे आणि गावात राहणाऱ्या प्रत्येक शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त आहे. शेतकरी मित्रांनो, आता समजा तुम्ही PM Kisan status check केलं आणि पैसे खात्यात जमा झाल्याचं दिसलं, पण बँकेत जाऊन पासबुक अपडेट करणं शक्य नाही. अशा वेळी तुम्ही बँकेच्या मिस कॉल सेवेचा वापर करून बॅलन्स तपासू शकता. आजकाल बहुतांश बँकांनी मिस कॉलद्वारे बॅलन्स तपासण्याची सुविधाही सुरू केली आहे. यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवरून बँकेच्या अधिकृत मिस कॉल नंबरवरती कॉल करायचा आहे. कॉल केल्यानंतर तो आपोआप डिस्कनेक्ट होईल आणि काही मिनिटातच तुम्हाला तुमच्या खात्याचा बॅलन्स दाखवणारा मेसेज येईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ता प्रत्येकी 2000 रुपये जमा झाले की नाही हे चेक करू शकता. मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.